मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत द्वारकाधीश मंदिरामध्ये. मंदिर बंद होणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकरात लवकर जायला लागेल. द्वारकाधीश मंदिर पुढे. मित्रांनो, बघायला गेला तर विश्राम घाटच्या बाजूलाच द्वारकाधीश मंदिर आहे. तुम्ही तिथून चालत पण जाऊ शकता. आता आम्ही चालत निघालेलो आहोत आणि गल्ली गल्लीचा रस्ता आहे मित्रांनो. रस्त्यातच मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत द्वारकाधीश मंदिराच्या समोर. तुम्ही बघू शकता, जो लेफ्ट साईडला आहे तोच मंदिर आहे. आतमध्ये जर मोबाईल अलाउड असेल तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. हा बघू शकता. आता आपण मित्रांनो मुख्य दरवाजाच्या समोर आलेलो आहोत आणि इथूनच आपल्याला जायला एंट्री आहे. आतमध्ये तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मंदिर आहे ते. मित्रांनो, बघू शकता आतमधून मंदिर कसं आहे तो. मित्रांनो, भरपूर सारे भाविक इथे येतात आणि ते भजन कीर्तन गातात, तसेच इथे नाचतात पण आणि गात राहतात, राधे राधे बोलत श्रीकृष्णाचा गजर करत राहतात. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पूर्ण पूर्ण मंदिर आजूबाजूने पूर्ण दाखवतो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता स्क्रीनवर तुम्हाला दर्शन होईल द्वारकाधीश महाराजांचा, बघू शकता. कारण खूपच गर्दी आहे आतमध्ये, व्हिडिओ काढायला पण जमत नाही एवढी गर्दी आहे. तर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मूर्ती आहे ती. आणि लोकांची गर्दी बघाल तर तुम्ही खूपच गर्दी आहे. आणि भजन कीर्तन आणि राधे राधे करत सर्वांनी जयघोष करत द्वारकाधीश महाराजांचा. बघा मित्रांनो, तुम्हाला आता समोरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे पण मला जाण्यासाठी खूप गर्दीतून गेलो आहे आणि आता झूम करून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे द्वारकाधीश महाराजांची मूर्ती आहे ते. कारण खूपच गर्दी असल्यामुळे कसं तरी आम्हाला हा दर्शन झालेला आहे. एवढी लोकांची गर्दी आहे की एकमेकांना लोटत लोटत लोक दर्शन घेत आहेत. बघू शकता मित्रांनो, गायांच्या शेण्यांपासून बघा स्वस्तिक काढलेले आहेत सगळ्यांनी, म्हणजे ज्यांची आस्था आहे प्रत्येकाने. हा पाठीमागचा एरिया, पाठीमागचा भाग आहे मंदिराचा, श्रीकृष्णाच्या. बघू शकता तुम्ही. हे बघा, स्वस्तिक वगैरे काढते, गायांचं शेण असतं ना त्यांच्यापासून काय केलेलं आहे. आणि प्रत्येकाने भाविकांनी जय श्रीकृष्ण, राधे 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 राधे. बघू शकता मित्रांनो, खूप गर्दी आहे. म्हणजे मंदिरामध्ये आत पाया पडायला.
जायला पण धकाधकी होतो, कारण 10 मिनिटासाठी तो दरवाजे उघडतात देवाचे, नंतर दरवाजे लावले जातात.
तुम्ही बघू शकता की इथे देवाच्या नावाचा जयघोष करत लोक जल्लोष करत आहेत आणि इथे त्या जल्लोषामध्ये काही लोक नाचत आहेत, गात आहेत आणि इथे येऊन इथल्या सर्व गोष्टीचा आनंद घेत आहेत. मनमुराद नाचत आहेत, मनमुराद गात आहेत. अशा प्रकारे इथे नेहमी हा इथे लोकांची गर्दी असते आणि इथे नेहमी लोकांचा जयघोष, नारा, राधे राधे करत, देवाचं नामस्मरण करत इथे जप चालू असतो किंवा इथे डान्स केला जातो. लोक नाचतात, गातात आणि खूप सारे एन्जॉय करतात इथे येऊन.
मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे द्वारकाधीश महाराजांचा, म्हणजे श्रीकृष्णाचं दर्शन झालेलं आहे मंदिरात जाऊन. आता आम्ही इथे मंदिरात दर्शन झाला, आता आम्ही जाणार आहोत जन्मभूमी, जसं श्रीकृष्णाचा तिथे जन्म झाला म्हणजे मथुरेमध्ये, तिथे जाणार आहोत. आणि जन्मभूमीमध्ये मला वाटतं तिथे मोबाईल अलाउड नाही, तर पण जे जेवढं काही होता येईल तेवढं तुम्हाला दाखवेल. चला तर मित्रांनो, जाऊ आता श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत देव जन्मभूमीमध्ये, श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. गेट नंबर 1ला आहोत. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. मोबाईल वगैरे ते अलाउड नाही. बघू आतमध्ये कशा प्रकारे आहे ते. राम आएंगे तो अंगना सजाएंगे. हा. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत देवभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये, सॉरी, देवभूमी नाही आहे, जन्मभूमीमध्ये चाललेलो आहोत, श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. राधे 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 राधे. श्रीकृष्णद्वार, गेट नंबर 1. मित्रांनो, आता आपण आलेलो गेट नंबर 1ला.
बनाया कितने मंदिर का गाँव। इधर को, इधर को आ जाओ। ये घड़ी वगैरह जमा करता है, मोबाइल घड़ी सब जमा करता है। हॅलो।
मित्रांनो, आता गेट नंबर 1ला आलेलो आहोत, पण आतमध्ये मोबाईल वगैरे काय अलाउड नाही. त्याच्यामुळे आता मोबाईलला आम्ही लॉकर घेऊ आणि लॉकरमध्ये मोबाईल ठेवू. पुढचं काय तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण बघू आतमध्ये आता कशा प्रकारे, आता जाऊनच बघू, तुम्हाला काय दाखवता येणार नाही. मित्रांनो, आता आम्ही जन्मभूमी बघून झाल्यानंतर बाहेर निघालो आहोत आणि बाहेर निघाल्यानंतर आता आम्ही जाणार आहोत गोकुळात, जिथे श्रीकृष्णांनी जवळ आपलं लहानपण घालवलं ते गोकुळ बघायला जाणार आहोत. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो गोकुळ कसं आहे ते. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत गोकुळामध्ये. हां, गोकुळामध्ये. गोकुळामध्ये आलेलो आहोत मित्रांनो, जिथे श्रीकृष्ण राहायचे, म्हणजे त्यांचं जो घर आहे, म्हणजे यशोदा आणि नंदलाला त्यांच्या घरी जाणार आहोत. आणि गोकुळामध्ये आणखीन कुठले मंदिर आहे ते बघणार आहोत. तुम्ही गोकुळाचं नाव तर भरपूर ऐकलं असाल, उत्तर प्रदेशमध्ये येतो हे. कशा प्रकारे त्यांचं घर आहे, ते जिथे राहायचे श्रीकृष्ण, ते आज घर बघायला जाऊ आपण. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कुठे आहे ते घर आणि कशा प्रकारे आहे. आणि इथे गोकुळात असणारे मंदिरं पण बघू आपण. श्रीनंद यशोदा भवन हे बघायला चाललेलो आहोत आपण. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. चला मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण गोकुळामध्ये आणि पुढे चाललेलो आहोत मंदिरामध्ये. आणि यशोदा आणि नंदलाल बाबा यांचं घर म्हणजे श्रीकृष्णाचं घर हे बघायला चाललेलं आहे. गोकुळात जिथे श्रीकृष्ण नांदत होते, जेव्हा वासुदेवांनी त्यांना इथून यमुना नदी पार करून जेव्हा गोकुळात आणलेले आहे, ते त्यांचं घर बघायला जाणार आहोत आपण. आयला भारी झाले ती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
10 रुपये का मात्र।
ये गोकुल नगरी है क्या? हाँ, ये गोकुल नगरी है.
मित्रांनो, बघू शकता आता आपण एंटर झालेलो आहोत गोकुळ नगरीमध्ये. कशा प्रकारे इथली घरं आहेत तुम्ही बघू शकता मित्रांनो. खूप जुनी घरं आहेत, खूप म्हणजे खूप वर्षापासून जे आहेत. आणि काही घरांतर टाळे पण आहेत आणि काही घरं अशी मोकळे आहेत. आणि बघू शकता तुम्ही त्यांचं काम. आणि पूर्ण गोकुळ नगरी ही गल्ली गल्लीतून आहे. राधे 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 राधे. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. राधे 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 की जय. श्री कृष्ण भगवान की जय. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजही जो गोकुळ आहे जो जसाचे तसा आहे, म्हणजे हजारो वर्षापूर्वी जे आहेत, फक्त आता घरं जी आहेत ती काही बांधीव झालेली आहेत, काही बांधलेले आहेत, पण त्या ज्या गल्ल्या आहेत त्या आजही तशाच आहेत. आणि ह्याच गल्ल्यामध्ये श्रीकृष्ण आपले खेळत असत, मित्र सवंगडीमध्ये खेळत असत. तर गल्ली गल्लीतूनच जायचं आहे आपल्याला मित्रांनो. आता आपण जाऊ नंदमहल, म्हणजे जिथे श्रीकृष्ण राहायचे ते नंदमहल बघायला जाऊ.
सामने जो बैठी है ना, वो वाली गाय है कामधेनु गाय। वहाँ पैर, आँख, मुंह, सींग, पूंछ, बाल सब वाइट ही वाइट है। और गाय कोई सी कलर की देखो ना, बाकी ब्लैक मिले, मगर वहाँ को पूरा वाइट है सामने जो बैठी कामधेनु गाय माता की जय।
वो बैठी है। कामधेनु गाय.
आ जाओ।
कामधेनु माता की जय. बघूया. मित्रांनो, बघू शकता इथे गायच गाय आहेत. नाही, आता समोर आहे ते आपली कामधेनू गाय आहे, बघू शकता.
गैया माता.
मित्रांनो, आजही गोकुळामध्ये गौशाला भरपूर आहेत आणि गायी भरपूर आहेत, कारण श्रीकृष्ण स्वतः गायी चारायला घेऊन जायचे. त्यांना खूप आवड असायची, गायी चारायला घेऊन जायचे, आपल्या सवंगड्यांबरोबर सोबत जायचे, यमुना नदी किनारी जायचे, तिथे खेळ खेळायचे, मित्रांसोबत खेळायचे, गायी चारायचे.
गोपाल कृष्ण महाराज की जय. कुठे आलात आपण? हा मित्रांनो, आत्ता बघू शकता तुम्ही, आता आपण आलो नंदमहल, म्हणजे जिथे कृष्ण राहायचे ते, बाल श्रीकृष्ण राहायचे ते.
तुम्ही बघू शकता बाजूला पुतना कक्ष आहे, म्हणजे जिथे पुतना राक्षसींचा खोली आहे तिथे पुतना राक्षसी झोपवलेली आहे, पण तिथे व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे आतमधला काही दाखवू शकत नाही आणि आतमधले घरातलं पण तुम्हाला दाखवू शकत नाही.
मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि नंदमहलामधून आपण आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. नंदलालाचे दर्शन पण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे मित्रांनो बघू शकता, हा मातीचा प्रसाद आहे, म्हणजे नंदलाला माती खायचे ना त्याचा प्रसाद आहे हा, बघू शकता तुम्ही. टीका प्रसाद आहे काय जो नंदलाल खाते.
मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करा.